Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
उरण इथल्या यशश्री शिंदेच्या हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पण या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. दाऊद शेखनं यशश्रीला बदला घ्यायचा म्हणून तिचा जीव घेतला असं म्हटलं जात आहे. पण यशश्रीच्या शवविच्छेदनावेळी काही नवीन खुलासे झालेत आणि त्यामुळे आता तपासाची दिशा बदलणार का असा प्रश्न विचारला जातोय. नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. yashashri shinde प्रकरणात नवीन ट्विस्ट समोर आलाय. रोज नवीन खुलासे होत आहेत. यशश्री हिच्या शवविच्छेदनादरम्यान तिच्या शरीरावर 2 Tattoo असल्याचं निष्पन्न झालंय. त्यातील एक Tattoo दाऊदचं नाव आहे असंही कळलंय. यशश्रीनं हा Tattoo यावर्षी फेब्रुवारी महिन्यात काढला असून त्यावेळी दाऊद सुद्धा तिच्या बरोबर होता असं म्हटलं जातंय. हा Tattoo तिने स्वतःच्या इच्छेने काढला होता का दाऊदने तिला तो तिच्या मर्जीच्या विरोधात जाऊन जबरदस्तीनं काढायला लावला होता हे अजून निष्पन्न झालेलं नाहीये. आणखीन काही गोष्टी आहेत ज्या समोर आल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाऊद तिला ब्लॅकमेल करत होता असंही कळलंय. तिचे काही आक्षेपार्ह फोटो त्याच्याकडे होते आणि मी ते व्हायरल करेन असं तो म्हणत होता. दाऊदनं यशश्रीला लग्नासाठी विचारलं होतं. भेट म्हणून तो तिच्या मागे लागला होता, तिला ब्लॅकमेल करत होता. शेवटी भेटून सगळं काय ते एकदाच संपवून टाकूयात असं तिने कदाचित ठरवलं असावं. त्याने तिला लग्नासाठी विचारलं तेव्हा यशश्री हिनं नकार दिला होता. भेटल्यावर दाऊद आणि यशश्री यांच्यात बाचाबाची झाली. बदल्याच्या भावनेनं पूर्ण तयारीत दाऊद आला होता. त्यांच्यात वाद झाला आणि राग अनावर झाल्यानं दाऊदनं चाकूने तिच्यावर वार करत तिला संपवून टाकलं असं पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी सांगितलं होतं. दाऊद आणि यशश्री हे दोघं शाळेत असल्यापासून एकमेकांना ओळखायचे. शाळा संपल्यानंतर यशश्री कॉलेजला जाऊ लागली. दरम्यान दाऊद तिला संपर्क करायचा प्रयत्न करत होता. या सगळ्याला यशश्रीच्या आईवडिलांचा अर्थातच विरोध होता. 2019 मध्ये यशश्री अल्पवयीन असल्यानं तिच्या वडिलांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत दाऊद विरोधात तक्रारही केली होती. दाऊद तिच्या मागे लागायचा, तिची छेडखानी करायचा असं त्यांचं म्हणणं होतं. दाऊद त्यानंतर जेलमध्ये गेला. कोविड काळात तो बेलवर सुटला आणि मग पुन्हा बेंगलुरूला म्हणजे त्याच्या मूळ गावी तो परत गेला. आधी तोही उरणमध्ये यशश्री राहते तिथंच राहायचा. काही काळानं त्याने पुन्हा एकदा यशश्रीला संपर्क करायचा प्रयत्न केला. दाऊद यशश्रीला भेटण्यासाठी वारंवार आग्रह करत होता. तुझे फोटो व्हायरल करेन अशा त्याला तिला धमक्या देत होता. दोघं एकमेकांच्या संपर्कात होते, मात्र यशश्री हिचा त्याला भेटण्यासाठी विरोध होता. काही वेळा यशश्रीनं दाऊदचा नंबर देखील ब्लॉक केला होता असं सांगितलं जातं. अशा वेळी दाऊद त्याचा जो मित्र होता मोहसिन, जो यशश्री आणि दाऊद दोघांचाही मित्र होता, त्याच्या फोनवरून तिच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करायचा, तिला फोन करायचा प्रयत्न करायचा. यशश्रीनं शेवटी 25 तारखेला त्याला भेटायचं ठरवलं. एकदाचा काय आहे तो विषय मी संपवून टाकते, कदाचित या अर्थानं किंवा या विचारानं ती त्याला भेटायला गेली असावी. त्यावेळी त्यांनी माझ्यासोबत पळून ये असा तगादा तिच्या मागे लावला. लग्न करून आपण बेंगलुरूला राहू, तिकडे आपला नवीन संसार थाटू असा त्यांनी आग्रह धरला होता.
यशश्री ही मात्र पळून जायला तयार नव्हती. यशश्रीचा नकार दाऊदला पचला नाही आणि रागाच्या भरात त्यानं यशश्रीला संपवलं. दाऊद आता पोलिसांच्या ताब्यात असून पोलिसांनी कुठल्या मुद्द्यांवर तपास करायचा होता आणि म्हणून त्याची रिमांड मागितली होती तेही एकदा जाणून घेऊयात. 2019 मधल्या पॉक्सो केस प्रकरणात सूड घेणं हा एकच दाऊदचा हेतू होता का यशश्रीची हत्या करण्यामागचा, हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. याचाही तपास जो आहे तो सुरू आहे की दाऊदचा दुसरा काही हेतू होता हे पोलिसांना बघायचं होतं. त्याचबरोबर दाऊदनं इतक्या क्रूरतेनं ही हत्या करण्याचं नेमकं कारण काय होतं हेही अजून कळलेलं नाहीये, कारण आतापर्यंत जी चौकशी झालेली आहे त्यात हे काही स्पष्ट झालेलं नाहीये. त्याचबरोबर हत्येसाठी वापरलेलं जे हत्यार होतं ते अद्याप सापडलेलं नाहीये, त्याचाही शोध सुरू आहे. त्याचबरोबर यशश्रीचा मोबाईल दाऊदनं कुठं फेकला, त्याचं काय केलं, या सगळ्याचा शोध घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच पोलिसांनी त्याची रिमांड मागितलेली होती. दाऊद आता जरी अटकेत असला तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं यशश्रीची चूक कुठे होती असाच प्रश्न जो आहे तो समाजात सगळीकडे सगळ्यांनाच पडलेला आहे. कारण 2019 मध्ये आपण बघितलेलं होतं की 2019 मध्ये यशश्रीला दाऊद त्रास देत होता म्हणून तिच्या घरच्यांनी रीतसर कंप्लेंट केलेली होती आणि दाऊद जेलमध्येही गेलेला होता. मात्र त्यानंतर तो बाहेर सुटून आल्यानंतर यशश्री पुन्हा त्याच्या संपर्कात कशी आली, का तोच तिच्या मागे लागलेला होता? 25 जुलैला नेमकं काय घडलं, CCTV footage किंवा इतर जे पुरावे होते त्याच्या माध्यमातून नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे, तर तो तिच्या मागे लागलेला होता, ती स्वेच्छेनं त्याला भेटायला गेलेली होती, नेमकं काय प्रकरण होतं, हे ह्या सगळ्याचेच अनेक जे प्रश्न आहेत ते सगळ्यांनाच पडलेले आहेत. मात्र पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे त्या आधारावरती तरी आपल्याला असं म्हणता येईल की यशश्री ही त्या दिवशी एकदाचा काय जो विषय आहे तो संपवून टाकूयात, हे जे काही सुरू आहे तो तिच्या मागे लागला होता, त्याचा अर्थात तिला कदाचित त्रासही होत असेल आणि हे प्रकरण एकदाच संपवूयात असं म्हणून ती कदाचित त्या दिवशी त्याला भेटायला गेली असावी असं पोलिसांनीही सांगितलेलं होतं जेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती. त्याच्यामुळे आता दाऊदची जेव्हा चौकशी सुरू आहे तेव्हा आणखीन काय नवीन खुलासे समोर येतात, आणखीन कुठले ट्विस्ट आपल्याला या प्रकरणामध्ये बघायला मिळतात हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर यशश्रीचं जेव्हा जो पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळेला तिच्या शरीरावरती एकूण 2 Tattoo होते, त्याच्यातल्या एक टॅटूवरती दाऊदचं नाव होतं आणि हा Tattoo ही तिने जबरदस्ती तिला काढायला लावलेला होता का दाऊदनी असाही प्रश्न विचारला जातोय. आणि पोलीस हे आता त्या Tattoo आर्टिस्टच्या शोधात आहेत, म्हणजे त्यावेळेला यशश्रीची काय मनस्थिती होती किंवा दाऊद तिच्याबरोबर होता तर त्यांनी तिला जबरदस्तीने तो Tattoo काढायला लावलेला होता का ते दोघं एकत्र आणि तिने स्वतःच्या मर्जीने तो Tattoo काढला होता, हाही प्रश्न जो आहे तो अजून अनुत्तरित आहे. याबाबतचे असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.